सोलापूर सूत व्यापारी संघाच्या अध्यक्षपदी सुनील संघा, उपाध्यक्षपदी सुनील नावंदर तर सचिवपदी गोवर्धन कोडम यांची निवड करण्यात आली.
सोलापूर सूत व्यापारी संघाची 99वी वार्षिक सर्वसाधारण सभा साखरपेठ येथील कार्यालयात मावळते अध्यक्ष यल्लप्पा एल्दी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष सुनील संगा, उपाध्यक्ष सुनील नावंदर, सचिव गोवर्धन कोडम, सहसचिव श्रीनिवास कमटम, खजिनदार जिनेंद्र सुराणा, संचालक कौस्तुभ करवा, शशिकांत सीता, चेतन सुराणा, चंद्रशेखर बेत, प्रभाकर गोरंटी, विनायक राचरला, गोविंद बुरा, श्रीकांत तापडिया, अभिजित चिल्लाळ, गोवर्धन बिल्ला, श्रीकांत येमूल. विश्वस्तपदी बसवराज कुलकर्णी, यल्लप्पा येल्दी, सुहास सोनी, तुळशीदास भुतडा, विष्णुपंत विन्नू यांची तर दलाल प्रतिनिधी म्हणून नागेश भंडारी यांची निवड करण्यात आली. खेळीमेळीच्या वातावरणात झालेल्या या सभेत विविध विषयांवर चर्चा होऊन निर्णय घेण्यात आले. यामध्ये संघासाठी कायदेशीर सल्लागार नेमणं, GST अंतर्गत 45 दिवसात पेमेंट करण्याच्या नियमात सुधारणा करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणं, यंत्रमाग धारकांकडून थकीत बिलाची वसुली करण्यासाठी आर्बिट्रेशन ॲक्ट अंतर्गत लवाद कमिटी नेमणं आदी निर्णयांचा समावेश आहे. सोलापूर सूत व्यापारी संघात अनेक प्रकारचे सभासद असून यामध्ये 111 आजीव सभासद, 25 वार्षिक सभासद तर 50 सूत एजंट सभासद आहेत.